नमस्कार. माझ्या ज्ञानव्रती, भक्तिव्रती, रसिक श्रोते आणि प्रेक्षक हो, Mujumdar's Watikemधून मी रेखा रमेश मुजुमदार तुमचं अत्यंत भक्तिमय प्रहर्षित चित्ताने स्वागत करते आहे. पाहता पाहता आषाढ महिना संपला, दिंड्या झाल्या, वारकरी झाले, विठुरायाचे अभंग झाले, वारकरी दर्शन घेऊन तृप्त झाला, परत फिरला, जातो माघारी पंढरीनाथा तुझे दर्शन झाले आता, असं म्हणत तो परत फिरला आहे. आणि श्रावण लागला आहे श्रोते हो, आषाढ संपला आहे, भजनाची वारीची सांगता झाली आहे. सांगता सोहळा नेहमी भैरवीनी होत असतो, भजनाची सांगता नेहमी भैरवीनी होत असते. आणि जगामध्ये जनाबाईच्या भैरवीशिवाय सर्वोत्कृष्ट भैरवी नाहीच आहे हो. आज आपण एक जनाबाईची उत्तम भैरवी पाहणार आहोत, तुम्ही ओळखलं असेल, पण तत्पूर्वी आपल्या शिरस्त्यानुसार आपण एका संस्कृत सुवचनाने प्रारंभ करूया. भगवान नारायण नारदाला सांगतायत, नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदये रवौ मदभक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. हे नारद, अहं वैकुंठे न वसामि, योगिनां हृदये अपि न वसामि, न रवौ अपि, अहं मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. अरे नारदा, माझे भक्त जिथे भक्तिपूर्ण अंतःकरणाने माझं गायन करतात तिथे मी असतो रे, तिथे मी असतो, तिथे मी असतो. त्याला काही जातीभेद, वर्णभेद, लंगभेद, लिंगभेद काही नाही. न पाहासी याती कुळ क्रम तुझा हा केवळ, धावून या तू जासी ज्या पाहसी तळमळ. तळमळ पाहतो रे मी, असं साक्षात नारायणाने सांगितलेलं आहे. आणि आपण विठोबाचं पाहतो भक्तांसाठी कसा धावलेला आहे. त्याच्यात अग्रभागी नाव येत असेल तर नामयाची जनी जनाबाई हो. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड गावी तिचे वडील दमा आणि आई यांच्या पोटी अनेक वर्षांनी जन्म झाला आहे तिचा, आणि तो विठ्ठलाच्या दृष्टांताने जन्म झालेला आहे. म्हणजे तिच्या जन्माला पार्श्वभूमीच विठुरायाच्या कृपेची होती. जन्माला आली आणि दमा आणि त्याची पत्नी दोघं पंढरीची वारी करायचे. पंढरीची वारी केली, हिला घेऊन गेले, विठूच्या कृपेने झालेली जनाबाईला घेऊन गेले. छोटी होती जनाई, पण विठ्ठलाचं प्रथम दर्शन घेतलं आणि या हृदयीचे त्या हृदयी अंतर्यामीची खूण पटली, अंतर्यामीची खूण पटली आणि जनाबाई एकटक त्या सावळ्या साजिऱ्या मूर्तीकडे पाहत राहिली. इतकी तल्लीन झाली, इतकी तल्लीन झाली. ह्याला पूर्वसुकृताचा संचय असावा लागतो श्रोते हो. ओळख पटते. हनुमान आणि रामराया ओळख झाली, पहिल्यांदा भेट झाली तेव्हा दोघांनी एकमेकांना ओळखलं, आलिंगन दिलं. तशी जनाबाईला अंतर्यामीची खूण पटली की हाच माझा सावळा विठू आहे. तल्लीन झाली. आई वडिलांना म्हणाली, तुम्ही जा, मी नाही येते, मी या विठुरायाच्या पायाशी राहते. आणि तिथे रात्रभर त्या मंदिरात राहिली. सकाळी नामदेव महाराज, त्यांचे वडील दामाशेठ आणि आई गोणाई यांच्यासह नियमित आले तिथे. पाहिलं हिला. त्या गोणाईने विचारलं हिला, जनाबाईला, तू कोण आहेस? ही म्हणाली, मी जनाई आहे आणि मी इथेच राहणार आहे मंदिरामध्ये. तर घर कुठे आहे तुझं? मी घर सोडून आली आहे. तेव्हा गोणाईने तिला घरी नेलं आणि तेव्हापासून ही जनाई नामाघरची दासी झाली. म्हणे नामयाची दासी, नामयाची दासी. नामयाचा उच्चार केल्याशिवाय जनाबाईने अभंगाचा कधी उपसंहार किंवा समाप्ती केलेली नाही आहे. सगळी कामं करायची, सगळी कामं करायची. दळण, कांडण, पिष्टन, कावडीने पाणी आणणे, सारवणे, शेण्या लावणे, गोवऱ्या लावणे, सगळी कामं करायची. घरात आधीच भुकेची सात आठ तोंडं, त्याच्यात ही जनाबाई. पण तो काळच वेगळा होता हो. फार स्वागत असायचं अतिथीचं. आणि ही जनाबाई अशी लहानाची मोठी तिथे झाली. अशा या जनाबाईचा एक सुंदर अभंग आहे. तो त्याचे कवी आहेत अनिल भारती. अनिल भारती नावाचे कवी आहेत. त्यांनीही भैरवी लिहिलेली आहेत, सुविख्यात झालेली आहे आणि ऐकताना श्रवण मधुर वाटते अतिशय. भैरवीचे स्वर आहेत त्याच्यामध्ये. भैरवीचे स्वर मनाला स्पर्श करतात आणि मन असं हलतं, मन गहिवरून येतं. असं हे गाणं आहे. अनिल भारती नावाचे कवी आहेत, त्यांनीही भैरवी रचली आहे. याला दशरथ पुजारी यांचं संगीत आहे आणि माणिकताई वर्मा यांचा एक योग्य असा आवाज ह्या भैरवीला लाभलेला आहे. भैरवीचे शब्द तुम्ही ओळखले असतीलच. जनी नामयाची रंगली कीर्तनी, तेथे चक्रपाणी धाव घेई.
जनी नामयाची रंगली कीर्तनी तेथे चक्रपाणी धाव घेई. ह्याचे ह्याचा संस्कृतानुवाद मी केला आहे आणि आपल्यापुढे आज ते सादर करणार आहे. आज नवीनच आपल्या Mujumdar's Watikेत आलेले आहेत रत्नागिरीच्या सुविख्यात, अगदी ज्याला म्हणतात प्रोफेशनल गायिका आहेत त्या. त्यांचा मोठा परिचय त्यांनी मला पाठवलेला आहे, पण आपण तो आपलं गाणं झाल्यावर पाहूया. त्यांचं गाणं ऐकण्याची तुम्हाला उत्सुकता असेल. उत्तम गायकी, सुमधुर स्वर, काय या गायक गायिका लोकांना स्वरतालाचं गान हे रंजवी हर जीवा, ते प्रत्येक जीवाला रंगवतं हो. परब्रह्मालाही रामकृष्णांनाही स्वर आवडतात. तर हे रत्नागिरीच्या मुग्धा भट सावंत, रत्नागिरीच्या मुग्धा भट सावंत या प्रत्येक अगदी प्रत प्रख्या प्रथित यश गायिका, प्रख्यात गायिका आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यांचं मी मनपूर्वक आपल्या वाटिकेत स्वागत करते. आणि त्यांनी गाणं ऐकलं आहे ते कसं आहे ते तुम्ही ऐका आणि तुम्हीच त्यांना पावती द्या. ऐकूया. गाण्याचे संस्कृत शब्द आहे जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं तत्र चक्रपाणी धाव तत्र चक्रपाणिः प्रधावती जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं. ऐकूया रत्नागिरीहून मुग्धा भट सामंत. इत्यलम.
जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं, जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं, जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं, तत्र चक्रपाणि।
वाणी प्रधावती जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं जनी नामदेवस्य कीर्तने रता इयम्. मुखे हरिनाम नेत्रे पैलती रे, मुखे हरिनाम नेत्रे पैलती रे, मुखे हरिनाम, मुखे हरिनाम आ मुखे हरिनाम आ मुखे हरिनाम आ मुखे हरिनाम, मुखे हरिनाम नेत्रे पैलती रे, मुखे हरिनाम पांडुरंग पांडुरंग मुखे हरिनाम पांडुरंग पांडुरंग मुखे हरिनाम पांडुरंग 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 मुखे हरिनाम नेत्रे पैलती रे, मुखे हरिनाम. हरिनाम आ आ मुखे हरिनाम नेत्रे पैलती रे, मुखे हरिनाम नेत्रे पैलती रे, देव पंढरीयं मन्यते मोक्षं, देव पंढरीयं मन्यते मोक्षं, मन्यते मोक्षं. पिष्टणं कण्डाणं नीरभरणं च, पिष्टणं कण्डाणं नीरभरणं च कुर्वन्ति नित्यं विठ्ठलस्मरणं विठ्ठलस्मरणं विठ्ठलस्मरणं. जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं जनी नामदेवस्य कीर्तने रता इयम्. चक्रं विहाय धान्यं पिष्टति श्रीहरिः. चक्रं विहाय धान्यं पिष्टति श्रीहरिः. भवति च देवो नित्यं भक्तानां दासः. भवति च देवो नित्यं भक्तानां दासः. सख्याद्वैतं च भवतु गर्वासूय च नष्टं. सख्याद्वैतं च भवतु गर्वासूय च निष्ठम्. एका तवाशा पाण्डुरङ्ग पाण्डुरङ्ग पाण्डुरङ्ग. जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं. जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं. जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं. तत्र चक्रपाणि प्रधावति. तत्र चक्रपाणि प्रधावति. जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं. जनी नामदेवस्य जनी नामदेवस्य जनी नामदेवस्य कीर्तने रता इयं. कीर्तने रता इयं. कीर्तने रता इयम्.
नमस्कार श्रोते हो. जनी नामदेवस्य कीर्तने रता इयम. शेवटचं कडवं म्हणजे कसा कळस असतो हो रचनेचा, आणि गायिकेने सुद्धा केवढा एक सुंदर कळस चढवला आहे. चक्रम विहाय धान्यम पिष्टती श्रीहरिः. चक्रम विहाय धान्यम पिष्टती श्रीहरिः भवती च देवो नित्यम भक्तानाम दासः. देव भक्तांचा दास होतो हो. सुंदर अप्रतिम गायलंय. मुग्धाताईंचे अभिनंदन जितकं करावं तितकं मला कमी वाटतं आहे. असे असे उत्तमोत्तम गायक गायिका आपल्याला भगवान योगेश्वर देतो हो, आणि आपली वाटिका बहरत आहे. मुग्धाताईंना हार्मोनियमवर साथ केली होती चैतन्य पटवर्धन, आणि तबल्यावर साथ केली होती राजू धाकरस यांनी, आणि टाळांची साथ केली होती करुणा पटवर्धन यांनी.
गाणं अत्युत्तम झालं आहे. श्रोते हो, या गाण्यामध्ये इतकं सामर्थ्य, विलक्षण सामर्थ्य की ह्या ऐकल्यावर टच्चकन डोळ्यात पाणी येतं काही काही वेळेस ओळी ऐकल्या की. मला उल्लेख करावासा वाटतो की मी जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ही भैरवी ऐकली जळगावला आमच्या भजनामध्ये आमच्या भजनामध्ये आशाताई मुळे नावाच्या, सध्या त्यांचं वय वर्ष ऐंशी आहे, त्यांच्या तोंडून मी ही भैरवी ऐकली भजनामध्ये, भजन झाल्यावर. आणि जी ती ओळ आहे, देव नेहमी भक्तांचा दास होतो, ते ऐकताना खरंच डोळ्यात पाणी येत होतं. त्यांनीसुद्धा इतकी प्रभावी आवाजात ती गायली होती. वार्धक्य असलं तरी गाण्याची आवड आणि सूरताल पक्का. आशाताईंच्या तोंडी मी ही पहिल्यांदा ऐकली भैरवी आणि तिथपासून मला ही फार आवडायला लागली. म्हणून आज त्यांचं मी कृतज्ञ स्मरण करते. जळगावला आहेत त्या, गाण्याची आवड आहे, त्या हे पाहत असतील कदाचित, त्यांना धन्यवाद देते मी. ज्याचं त्याचं क्रेडिट, ज्याचे त्याची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. श्रोते हो, मुग्धाताईंची ओळख करणं अत्यंत गरजेचं आहे. मुग्धा भट सामंत रत्नागिरीचे आहेत, एम ए संगीत आहेत पुणे विद्यापीठातनं, अलंकार झालेले आहेत, गांधर्व महाविद्यालयातनं अलंकार झालेले आहेत आणि त्यांचे श्रेष्ठ ज्येष्ठ गुरूंकडनं त्यांनी हे ज्ञान घेतलेलं आहे. दोन तीन त्यांचे गुरु आहेत, त्यांच्याकडनं ज्ञान घेतलेलं आहे. शास्त्रीय उपशास्त्रीय नाट्यसंगीताचे अनेक कार्यक्रम भारतामध्ये झाले आहेत, कदाचित भारताबाहेरही असतील. आपल्याकडे जळगावलाही त्यांचं मला वाटतं चांदोरकर प्रतिष्ठानतर्फे गाण्याला त्या आल्या होत्या. अशा प्रथितयश गायिका आपल्यासाठी आज गायलेल्या श्रोते हो, त्यांना अनेक पुरस्कारसुद्धा मिळाले आहेत. पण त्यांचा हा जो सुमधुर आवाज आहे हेच त्यांच्या यशाची आणि कीर्तीची पावती आहे, ती आपण त्यांना देऊया. तुम्ही हे गाणं जरूर ऐका, जरूर ऐका, जरूर ऐका. कारण मी सांगितलं ना, श्रवण ही पहिलीच भक्ती आहे. मला तरी वाटत होतं दुसरी तिसरी, तर ही पहिलीच भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम विष्णोः स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. जनाबाईचं सख्य होतं, आत्मनिवेदन होतं. आणि आता तुम्ही श्रवणभक्ती करा आणि आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुनश्च भेटूया असंच एक गाणं घेऊन. इत्यलम.